BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. शिवछत्र उत्सव समिती सामाजिक संस्थेतर्फे गुढीपाडवा मराठी नूतन वर्षाचं जल्लोषात साजरा. शिवछत्र उत्सव समिती सामाजिक संस्था रामबाग चार कल्याण पश्चिमतर्फे गुढीपाडव्याचे पारंपरिक वेशभूषा, रांगोळ्यांची आरास आणि मोठ्या आनंद उत्साहात मराठी नूतन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. यासोबत शिवकालीन ऐतिहासिक स्मृतींना उजाळा देऊन स्फुलिंग चेतवणाऱ्या सुपरिचित गायक महेशबुवा देशमुख यांच्या शिवतेज म्युझिक ग्रुपचा सुमधुर संगीत व कार्यक्रमाने शोभा आणली. शिवछत्र उत्सव समिती सामाजिक संस्था रामबाग कल्याण चार तर्फे नेहमीच मराठी संस्कृती, अस्मिता, शिवकालीन ऐतिहासिक वारसा याचे जतन करून त्या भागात टिकवून ठेवण्याचं काम गेली वीस वर्षांपासून सातत्याने करत आहेत. हे वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे या विभागातील नवीन पिढीच्या बालमनावरही हे संस्कार कोरले गेले असल्याचं विविध उपक्रमातून जाणवत आहे. कालच्या या संगीत कार्यक्रमात या विभागातील चिमुकली आदिती करमरकर हिने शिवछत्रपती यांच्या शौर्य पराक्रमावर एक सुमधुर गीत गायन करून उपस्थित सर्व श्रोतेगण यांना मंत्रमुग्ध केलं. श्रेयस मांजरेकर या बालकाने शिवघोषणेतून उपस्थितांमध्ये अंगावर रोमांच उभे केले. महेश बुवा देशमुख आणि त्यांचे शिवतेज म्युझिक ग्रुपमधील सहकारी यांच्या अमोल वाणीतील गीत गायनाने संपूर्ण परिसरात चैतन्याचं वातावरण तयार केलं. या कार्यक्रमात प्रभागातील विविध मान्यवरांचा संस्थेतर्फे कृतज्ञतापूर्वक सत्कार करण्यात आला. संस्थेतर्फे राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक उपक्रमात संस्थेतील सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस अगदी झोकून देऊन यशस्वीपणे घडवून आणतात. संस्थेचे ज्येष्ठ पदाधिकारी अमित मांजरेकर, सचिन अडसूळ, परशुराम समग्रीसकर यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली शिवछत्र उत्सव समिती सामाजिक संस्थेची यशस्वी वाटचाल सुरू असून त्यांना सर्व तरुण कार्यकर्ते, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक यांची उत्तम साथ मिळत असल्यानं या संस्थेची अल्पावधीत संपूर्ण कल्याण शहरात एक आदर्शवत संस्था म्हणून अग्रगणना होतीये. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेच्या विश्वस्त सभासद नूतन भागवत दुर्गुडे यांनी उत्तमरित्या पार पाडले.
पती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगर राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मरक्षक संभाजी महाराज की हर हर
जय. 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 महादेव.